प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता स्वतः कल्याणकर वकील, ज्यांनी फसवून सही घेतलेली आहे, तेच कल्याणकर वकील आता इकडे मदतीला आलेत मुक्ताच्या. पण ह्या कल्याणकर वकिलांचे डोळे कसे उघडलेत तर एका छोटा पोरगा आदित्य यांनी कल्याणकरांचे डोळे उघडलेले आहेत. आपल्याच आईच्या विरोधात जात कल्याणकरांना आता इकडे आदित्यने योग्य ती जागा दाखवलेली आहे आणि कल्याणकरांनी स्वतः मुक्तासमोर हात जोडत माफी मागत तिला आता सावनीच्या विरोधात काय युक्ती करायची, सावनीला कसं ट्रॅपमध्ये अडकायचं, जे सावनीने खोटं काम केलंय त्याला काट मारत पुन्हा जैसे थे कसं करायचं हे सगळं सगळं सांगितलंय. आदित्यने असं काय केलंय ज्याच्यामुळे कल्याणकर वकील सुधारलेत आणि त्यांनी सावनीची साथ सोडत आता मुक्ताची मदत केली, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि फायनली त्या सईमुळे आता आदित्य आणि आता सई दोघांचीही कस्टडी मुक्ताकडे कशी आले, मुक्ता कशी जिंकले, व्हिडिओमध्ये सगळं पहा. 15 फेब्रुवारीच्या भागामध्ये इकडे सई आणि सई अजूनही झोपेत असते. अचानकपणे ती उठते, किती वाजले, किती वाजले? त्यावरती सावनी सांगते 10 वाजले. मग आता सई चिडते, तू का नाही मला उठवलंस? माझी स्कूल आहे ना, मुक्ताई मला वेळेतच उठवायची, तू मला का नाही उठवलंस, तू का मला अजूनही झोपून ठेवलंस? यावरती सावनी म्हणते, हे बघ आज न स्कूल बिलमध्ये नको जाऊया, मस्तपैकी नवीन मूवी लागलाय तिकडे जाऊया. यावरती सई सांगायला लागते, हे बघ तुला माहिती आहे का, मी माझं स्कूल कधी बंक करत नाहीये, माझी मुक्ताई मला कधीही स्कूल बंक करण्याची परवानगी देत नाही, तू उगाचच हे सगळ्यामध्ये मला उशिरा उठवलंस, ते काही नाहीये, मी स्कूलमध्येच जाणार आहे, तू मला कुठे पिक्चर बिक्चरला घेऊन जाऊ नको. असं म्हणत चिडलेली सई माऊ आता इकडे आपल्याच आईला अक्कल शिकवत असते आणि आता तिकडून निघून जाते तडकती आंघोळीसाठी. त्यावरती सावनी विचार करते, ही माझीच मुलगी आहे ना, मी तर लहानपणी किती स्कूल बंक करण्यासाठी धडपडायचे, पण हिचं काय चाललंय? नाही नाही, हिला जरा वटणीवरती आणायलाच पाहिजे, त्या मुक्ताचा प्रभाव जरा जास्तच हिच्यावरती पडत चाललेला आहे आणि त्यामुळे हिला वटणीवरती आणल्याशिवाय मला चैन पडणार नाही, कारण हिच्यात तर मला आता मुक्ताच दिसायला लागते, जणू काही मुक्तासारखे ही पण मला चार गोष्टी शिकवायला लागले. असं म्हणत चिडलेली सावनी आता रागारागामध्ये तिच्याकडे पाहतच असते. तोपर्यंत इकडे आता कल्याणकर वकिलांच्या ऑफिसमध्ये सागर येतो, त्यांची कॉलर धरतो. माणुसकीच्या नावाला काळीमा फासताय तुम्ही, वकिली काम करताय ना, पैशासाठी हे वकिली काम करताय ना, सांगा सावनीने तुम्हाला किती पैसे दिले खोट्या सह्या घ्यायचे? यावरती कल्याणकर म्हणतात, हे बघा माझ्या ऑफिसमध्ये येऊन तुम्ही माझ्यावरती जो काही हात उगारायचा प्रयत्न केलायत ना, तो प्रयत्न जर का मी बाहेर काढला ना, पोलिसांना सांगितलं ना, तर तुम्हाला अटक होईल. आणि यावरती सागर म्हणतो, मग तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये येऊन जे माझ्या कागदपत्रावरती खोट्या सह्या घेतल्यात किंवा जे फसवून मला सह्या घेतल्यात ते मी पोलिसांना सांगू का? हे बघा, तुम्हाला सावनीने पैसे दिले होते ना, पैशासाठी हे सगळं केलं ना, मग जर तुम्ही पैशासाठी हे सगळं केलेलं आहात ना तर मला एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये मी तुम्हाला दुप्पट पैसे देतो. जितके पैसे सावनीने दिलेले आहेत त्याच्या दुप्पट पैसे मी तुम्हाला देतो, त्या माझं काम करा, ते जे आहे ना ते कोर्टात सांगा, कोर्टामध्ये तुम्ही सगळं खरं खरं सांगा की सावनीच्या तुम्ही फसवून सह्या म्हणजे माझ्या फसवून सह्या घेऊन सावनीला मदत केलीत, घ्या मी तुम्हाला दुप्पट पैसे देतो. यावरती कल्याणकर म्हणतात, पैशाचा माज कोणाला दाखवताय, पैसे तुमच्याकडे ठेवा, मी पैशासाठी नाही हे करत, मी नाव प्रसिद्धीसाठी हे सगळं करतो. माझं लौकिक आहे की काहीही झालं तरीसुद्धा मी कोणतीही केस हरत नाहीये आणि यासाठी मी हे सगळं करतो. मी माझ्या क्लायंटला नेहमी जिंकवण्याचा प्रयत्न करतो. कल्याणकर वकिलांची ख्याती आहे की ते कधीही हरत नाहीत आणि त्यासाठी मी करतो. पैशाचा रोब असेल ना तो दुसरं कुणाकडे तरी दाखवा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, पैशाचा रोब आहे ना तो तुझा तुझ्याकडे ठेव, पण तू माणूस म्हणून जे काही वागलास ना ते मी कधी विसरणार नाही. आज तुझ्यामुळे माझी मुलगी त्या सावनीच्या तावडीत आहे, काय रे कुठे फेडशील ही पापं? असं म्हणत अर्जुन कल्याणकरांची कॉलर पकडतो, त्यांना धमकी देतो. हे सगळं चालू असताना आता इकडे मुक्ता मात्र आई एकविरेची प्रार्थना करत असते. आई एकविरे काहीही कर, पण या सगळ्यामध्ये तूच मला मार्ग दाखव, तूच मला या सगळ्यामध्ये सांग की मी आता काय करू. माझ्या सई माऊला परत आणण्यासाठी तू जे काही सांगशील ना ते सगळं सगळं करायला मी तयार आहे. असं म्हटल्यावरती तू फक्त एक मार्ग दाखव, आणि मार्ग इकडे दाखवलेला असतो आदित्यच्या रूपाने. हे सगळं चालू असताना मुक्ताला फोन येतो. फोन आल्यावरती मुक्ता आता फोन रिसीव्ह करते. फोन असतो आदित्यच्या स्कूलमधून. ताबडतोब आदित्यच्या स्कूलमध्ये या, खूप मोठा इकडे ड्रामा घडलाय असं म्हटल्यावर ती मुक्ताला चिंता वाटायला लागते, नक्की काय झालंय, कारण आत्ता तर आदित्य या सगळ्यामध्ये व्यवस्थितपणे तो आता राहतो आहे, मग अचानकपणे काय झालं असा विचार करत आता लगेचच मुक्ता तडक पोचते इकडे आता स्कूलमध्ये. स्कूलमध्ये पोचल्यावर ती प्रिन्सिपल म्हणतात, हे बघा आदित्यचं ना हल्ली वागणं खूप विचित्र झालंय हा, आदित्य बघा त्या मुलाला त्याने आता भांडला. असं म्हटल्यावर ती अमेय कल्याणकर म्हणजे कल्याणकर वकिलांचा मुलगा आणि आदित्य हे एका स्कूलमध्ये असतात. त्यावर ती मुक्ता म्हणते, काय झालं बाळा, तू का याच्यासोबत भांडलास? यावरती मग आता आदित्य सांगायला लागतो, कल्याणकर वकिलांचा हा मुलगा आहे आणि त्यांनी आपल्यासोबत जे काही केलं ना त्यामुळे मी ह्यांना असं बोललो. यावरती मुक्ता म्हणते, हे बघा मॅडम, म्हणजे आदित्य याच्या आधी तुम्ही म्हणाल ना तर तो खूप चुकीचे वागायचा मला माहिती आहे, पण आत्ता आत्ता आदित्य खूप सुधारलाय, तो कोणतीही अशा प्रकारची चुकी करेल असं मला वाटत नाहीये. म्हणजे मुला मुलांचं असतं काहीतरी, तुम्ही नका हे करू, मी समजवते आदित्यला. यावरती प्रिन्सिपल म्हणतात, मुला मुलांचं असतं ना तर कदाचित आम्ही या सगळ्यामध्ये ना सोडून पण दिलं असतं, पण मुलांचे वडील पण चुकीचे आहेत का? मुक्ता म्हणते म्हणजे काय? यावरती आता इकडे मॅडम सांगायला लागतात, अहो अमेय कल्याणकर याचे वडील व ॲडव्होकेट कल्याणकर इकडे स्कूलमध्ये आले होते आणि त्यांच्यासोबत तुमचा आदित्य विचित्र वागला. तुम्हाला माहिती आहे का तो त्यांच्याशी किती रूडली बोलला? मुक्ताला अचानकपणे क्लिक होतं, काल आपण घरामध्ये कल्याणकरांचा विषय काढला होता की कल्याणकरांच्यामुळे सई तिकडे गेली आणि सगळं हे प्रकार घडला आणि म्हणून आदित्यच्या डोक्यामध्ये कल्याणकरांच्या विषयी इतका राग बसलेला आहे आणि तिला लगेच क्लिक होतं. तोपर्यंत मग आता घडलेली घटना अमेय सांगायला लागतो की मी आणि आदित्य ज्या वेळेला तिकडून निघालो होतो त्यावेळेला माझे बाबा आले. बाबा आल्यावरती मी त्यांना मिठी मारली, बाबा आलात तुम्ही? आणि त्याच वेळेला मी त्याला आदित्यला सांगितलं की हे माझे बाबा आहेत, माझे बाबा हे सगळ्यामध्ये खूप मोठे ॲडव्होकेट आहेत, लोकांना न्याय मिळवून देतात, लोकांच्या हक्कासाठी लढतात, मला माझ्या बाबांचा खूप खूप अभिमान आहे. त्यावरती आदित्य म्हणतो, तुझे बाबा आणि लोकांच्या हक्कासाठी लढतात, शक्यच नाहीये, तुझे बाबा आहेत ना दुसऱ्यांचा हक्क लुबाडण्यासाठी लढतात. आणि मग मात्र अमेय चिडतो, काय बोलतोयस तू? यावरती आदित्य म्हणतो, मी बरोबर तेच बोलतोय, तुझे बाबा आहेत ना ते फक्त दुसऱ्यांचा हक्क लुबाडतात. आता अमेय चिडतो आणि बाबा हा काय बोलतोय? यावरती आदित्य म्हणतो, मी योग्य तेच बोलतोय, कारण तुझ्या बाबांनी मुळे माझी सई माऊ ती गेलेली आहे, तुझे बाबा खोटारडे आहेत, खोट्या सह्या घेतात, तुझ्या बाबांनी फसवलंय. असं म्हणत आदित्य त्याचा राग व्यक्त करतो, चिडलेला असतो, आरडत असतो, ओरडत असतो. मग अमेय चिडतो, काय बोलतोयस तू? माझे बाबा माझे सुपर हिरो आहेत, बाबा बघा ना हा काय बोलतोय, माझे बाबा हक्कासाठी लढतात. असं म्हणत तो आता इकडे आपल्या वडिलांची बाजू घेतो, पण आदित्य मात्र तिकडे निघून जातो आणि आता इकडे कल्याणकर पाहतच बसतात. ज्याप्रमाणे आता प्रिन्सिपलने मुक्ताला बोलवलं असतं त्याचप्रमाणे इकडे आता कल्याणकर वकिलांना पण बोलवलं असतं. कल्याणकर येतात आणि सॉरी तुमची मीटिंग चालू आहे का, मी नंतर येऊ का असं म्हटल्यावर ती प्रिन्सिपल सांगतात, नाही नाही या तुम्ही इथे बसा, या बघा या मुक्ता कोळींना मी बोलवले, सध्या आदित्य यांच्या कस्टडीमध्ये आहे ना म्हणून मी यांना बोलवलेलं आहे आणि आता तुम्ही काय बोलायचं ते बोलून घ्या. यावरती मग मात्र आता इकडे सावनी सांगायला, इकडे मुक्ता सांगायला लागते, आदी बाळा तू असं का वागलास? यावरती आदी म्हणतो, मुक्ताई मला माहिती आहे ना आपल्या घरात जे काही चाललंय ते सगळं यांच्यामुळे चाललंय ना, यांनीच आपल्या घरामध्ये हे सगळं घडवून आणलं ना. यावरती मुक्ता म्हणते, आदी बाळा असं बोलायचं नाही. आदित्य म्हणतो, मग काय, यांच्यामुळेच माझी बहीण तिकडे सावनी मम्मासोबत गेली आणि घरामध्ये सगळा गोंधळ चालू आहे, म्हणून यांना मी कधीही माफ करणार नाही. यांनी जे काही वागलेत ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे आणि म्हणून मी यांना बोललो हे खोटे आहेत, हे नाही लोकांना न्याय मिळवून देत, हे लोकांना त्रास देतात, लोकांना न्याय देण्याच्या ऐवजी ते फसवतात. बरोबर बोललो मी, हे नाही आहेत हिरो. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्याणकर एकदम चपापतात. आपल्याच मुलाच्या समोर आपल्यावरती एक छोटा दुसरा मुलगा असे घाणेरडे आरोप करतोय आणि आपण गप्पपणे ऐकून घेतोय. कल्याणकरांना ते जरा अपमानास्पद वाटतं आणि आता ते ह्या सगळ्यामध्ये काय रिॲक्ट व्हावं त्यांनाच कळत नसतं. मुक्ता सांगते, आधी बाळा, मोठ्यांच्या बाबतीत असं बोलू नये. काहीही झालं ना तरी मोठे असतात ते आपल्याला हे असं बोलण्याचे संस्कार खरंच देत नाहीत. त्यावरती मग मात्र आता इकडे आदित्य सांगायला लागतो, नाही, मी जे पाहिलंय ना त्याच्यावरून मला माहिती आहे काय गोष्टी घडलेल्या आहेत ते. हे चुकलेत, हे चुकलेत, यांनी आपल्या बाबतीत खूप चुकीचं केलंय. असं म्हणत मग मात्र आदित्य चिडलेला असतो आणि तोपर्यंत मग अमेय पण बिथरतो. तो आपल्या वडिलांकडे येतो, बाबा खरंच तुम्ही काही चुकीचं केलेत का? बाबा सांगा ना, बाबा सांगा ना, तुम्ही खरंच काही चुकीचं केलेत का? काय बोलतोय हा मुलगा? बाबा बोला, बाबा बोला. असं म्हणत तो आता आपल्या बाबांना एकदम गळीच पडायला लागतो. कल्याणकरांना आपण काय उत्तर द्यावं, काय ह्याच्यामध्ये रिॲक्ट करावं काहीच कळायला मार्ग नसतो. त्यावेळेला मग मात्र इकडे मुक्ता म्हणते, हे बघा मॅडम, मला ना कल्याणकरांच्या समोर आता सोबत काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती मग आता इकडे मॅडम म्हणतात ठीक आहे. मग मुक्ता सांगते, कल्याणकर तुम्ही जरा बाहेर याल का? मग इकडे मुलांच्या समोर तमाशा नको म्हणून कल्याणकरांना घेऊन आता इकडे मुक्ता बाहेर येते. त्यावेळेला आता दोघांनाही प्रिन्सिपल मॅम तिकडे बसवून ठेवतात. ज्या वेळेला दोघांना ते बसवून ठेवतात त्यावेळेला मग मात्र आता इकडे कल्याणकरांना मुक्ता सांगायला लागते, आठवलं आठवलं आदित्य कोण आहे ते? आदित्य सागर कोळी यांचा मुलगा आहे, आदित्य सावनी भोईर यांचा मुलगा आहे. हा तोच आदित्य आहे ज्याच्या बदल्यात तुम्ही सईचे कागदपत्र बनवलेत आणि या सगळ्यामध्ये त्याच्या बहिणीला त्याच्या आईकडे पाठवलं. हा तोच आदित्य आहे. आज तुमच्यावरती रागावलेला आहे. आज तुमच्या मुलाच्या मनामध्ये सुद्धा त्याने हे जे काही बोललंय ना ते बसलेलं आहे. तुम्ही जे काही वागलात ते बरोबर वागलात का कल्याणकर? यावरती कल्याणकर मान खाली घालतात आणि त्यावरती मुक्ता सांगते, हे बघा, म्हणजे तुम्ही वागलात ना त्यामुळे त्याची बहीण ही त्याच्या कुटुंबापासून दूर झाली आणि ती सावनीकडे गेलेली आहे. हे सगळं जो प्रकार घडलाय तो प्रकार तुमच्यामुळे घडलाय, म्हणून आज तुमच्यावरती तो खूप चिडलेला आहे. तुमच्यावरती चिडल्यामुळे त्याने आज तुमच्या मुलासमोर हे बोलले. पण तुम्ही सांगा तो काय चुकीचं बोलला? मला तुम्ही एक गोष्ट सांगा की तो चुकीचं जर बोलला असेल ना तर या सगळ्यामध्ये मी तुमची माफी मागते, पण त्याने कोणतीही गोष्ट चुकीची केलेलीच नाहीये, कारण तो जे बोलतोय ते सगळं सत्य आहे. आज तुम्ही खोट्या सह्या घेतल्यात, वकील म्हणून तुम्ही मिरवता, तुमच्या मुलाचे तुम्ही हिरो आहात, पण खरंच हिरो आहात का तुमच्या मुलाचे तुम्ही? तुम्ही जे काही केलं ना त्यामुळे आमचं कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे आणि हे कुटुंब उद्ध्वस्त झाल्यामुळे आता या सगळ्याला जबाबदार तुम्ही आहात. माझी सई माऊ जी तिच्या आईसोबत राहायला मागत नाहीये तिला तुम्ही तिकडे पाठवलं आणि हे सगळं घडवलं तुम्ही केलं कल्याणकर वकील आणि म्हणून तुमच्यावरती आज तो चिडलाय. तुम्ही सांगा, तुम्ही तुमच्या मुलाच्या डोळ्यामध्ये डोळे घालून सांगू शकता का की नाही मी हे काही केलेलं नाहीये? हा तुम्ही केलं असाल ही केस जिंकण्यासाठी, हा तुम्ही केलं असाल तुमच्या लौकिक मिळवण्यासाठी, पण त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाच्या नजरेत उतरलात कल्याणकर. कल्याणकरांना कुठेतरी हे पटतं आणि त्यावरती मुक्ता सांगते, तुम्ही सच्च्या मार्गाने जर ही केस लढू शकला असतात ना तर गोष्ट वेगळी होती, पण आज तुम्ही सच्च्या मार्गाने ही केस नाही लढलेली आहेत. तुम्ही कपटी मार्गाने सह्या घेतल्यात, कपट कारस्थान करत तुम्ही सह्या घेतल्यात आणि ते कधीही योग्य नाहीये आणि त्याचसाठी आदित्य तुमच्यावरती चिडलेला आहे. आदित्य या सगळ्यामध्ये चिडण्याचं कारण तुम्हीच आहात. विचार करा. आता तोपर्यंत कल्याणकरांचे खरंच डोळे उघडलेले असतात. कल्याणकर आता स्वतःच एकदम पूर्णपणे भावूक होतात, पण त्याच वेळेला त्यांचा मुलगा येतो, त्यांना बिलगतो आणि पप्पा सांगा ना, हा आदित्य खोटं बोलतोय ना, तुम्ही माझे हिरो आहात ना, तुम्ही कधीही खोटं काम करत नाही ना, पप्पा बोला पप्पा बोला असं म्हणत तो आता त्यांच्यावरती प्रेशर आणायला लागतो. त्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगते, नाही बाळा, आदित्यचा काहीतरी गैरसमज झालाय, तुझे पप्पा कधीच तुझ्यासोबत चुकीचं वागू शकणार नाहीयेत, तुझे पप्पा तुझे हिरो आहेत, तुझे हिरो होते असं म्हणत मग मात्र आता या सगळ्यामध्ये इकडे ती त्याला समजवायला लागते. त्यावरती मग मात्र आता कल्याणकर म्हणतात, म्हणजे कल्याणकरांना स्वतःची चुकी कळते की खरंच आपण खूप मोठी चूक केलेली आहे, जे काही आपल्यासोबत चाललंय ते सगळं चुकीचं घडलं आणि आपण सावनीची मदत करून जे काही केलं ते सुद्धा चुकीचं आहे असा आता कल्याणकर विचार करायला लागतात. तोपर्यंत त्यांच्या मुलाला ते सांगतात, बाळा तू काळजी करू नकोस, मी काहीही चुकीची गोष्ट केलेली नाहीये आणि यापुढे सुद्धा मी चुकीची गोष्ट करणार नाहीये, आदित्यचा गैरसमज झालाय, तू जा बरं असं म्हणत ते आता त्याला आतमध्ये पाठवतात. त्यानंतर कल्याणकरांचे खऱ्या अर्थाने डोळे उघडतात आणि ते ताबडतोब आता इकडे मुक्ताकडे येतात. मुक्ताच्या समोर हात जोडून उभे राहतात. माफ करा मुक्ता मॅडम, म्हणजे मी फक्त माझ्या यशाच्या धुंदीमध्ये होतो, मला कोणतीही केस हरायची नाहीये, मला कोणत्याही केसमध्ये आता जिंकायचंच आहे. हे सगळं सगळं मी ज्यावेळेला विचार करत होतो त्यावेळेला मी हा विचार केला नाही की या सगळ्यामध्ये कोणतं कुटुंब उद्ध्वस्त होतंय का, कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय का, हा विचार खरंच मी केलेला नाहीये आणि त्यामुळे खरंच मला माफ करा. या सगळ्यामध्ये मी सावनीची साथ देऊन चूक केले हे मला कळलंय, खोट्या सह्या घेणं हे पूर्णपणे चुकीचं होतं हे सुद्धा मला कळलंय.
खरंच मला माफ करा. यावरती मुक्ता म्हणते, तुमच्या या एका चुकीमुळे ना आमचं सगळं आयुष्य बर्बाद झालंय. तुम्हाला माहिती आहे आमच्या घरात किती दिवस झाले कोणीही जेवलेलं नाहीये किंवा कोणीही नीटपणे झोपलेलं नाहीये. यावरती कल्याणकर म्हणतात, हे बघा, ही झालेली सिच्युएशन मी रिव्हर्स तर आणू शकत नाही, पण या सगळ्यामध्ये मी तुमची मदत नक्कीच करू शकतो. यावरती मुक्ता म्हणते, कसं काय? त्यावरती कल्याणकर सांगतात, हे बघा, मी ज्याप्रमाणे सावनीला खोटे पेपर बनवून दिले ना त्याचप्रमाणे मी तुम्हाला पेपर बनवून देतो की सावनीने हे खोटे पेपर बनवून तुमच्या सह्या घेतल्या, म्हणजे सागरची सही घेतली, हे सगळं तिने फसवून केले असं तिचं कन्फेशन मी लिहून देतो. हे कन्फेशन ज्या वेळेला मी तिचं लिहून देईन ना तेच कन्फेशन तुम्ही कोर्टामध्ये जर का दाखवलं तर हे कन्फेशनमुळे तुम्हाला कोर्टाकडून क्लीन चिट मिळेल की हे सगळं फसवून करण्यात आलेलं आहे सावनीच्याकडून. पण त्यासाठी तुम्हाला एक काम करायला लागेल, तुम्हाला या सगळ्यामध्ये आता सही घ्यायला लागेल सावनीची. ती सही कशी घ्यायची ते तुम्ही बघायचं. यावरती मुक्ता म्हणते, खरंच तुमचे खूप आभार, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये मला जी काही मदत करताय ना त्यासाठी तुमचे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. यावरती कल्याणकर म्हणतात, नाही नाही, तुम्ही आभार वगैरे काही मानू नका, मी चुकलोय आणि त्यामुळे आता मी हे सगळं करतो आहे. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, तुम्ही पेपर बनवा, मी बघते कशा सह्या घ्यायचे ते. कल्याणकर म्हणतात, जपून सही घ्या आणि एकदा काही सही झाली की ते पेपर तुम्ही माझ्याकडे द्या आणि आता मी ते पेपर कोर्टामध्ये सबमिट करेन आणि मी कोर्टात सिद्ध करेन की सावनीने जबरदस्ती खोटं बोलून फसवून सागरची सही घेतले. ॲक्च्युली या सगळ्यामध्ये आदित्यच्या बदल्यामध्ये महिन्याला 5,000 रुपये ठरले होते आणि ते 5,000च्या ऐवजी हिने एक पेपर बदलला आणि त्या 5,000ऐवजी सईला देणार हे ठरलं. मुळातच सईला द्यायचं ठरलं नव्हतं, हे मी कोर्टात सिद्ध करेन असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता त्यांचे आभार मानते आणि ते आता सावनीच्या विरोधात आता मुक्ताची मदत करायला तयार होतात. आणि म्हणून मुक्ताला ही युक्ती सुचते की साम दाम दंड भेद काहीही वापरून सावनीने जे केलंय ते आता पूर्णपणे रिव्हर्स आणण्याची. कल्याणकर पेपर देतात, मुक्ताला भरून येतं. त्यानंतर मग आता मुक्ता आदित्यला घेऊन घरी येते. आदित्यला घेऊन लवकर घरी आल्यामुळे इकडे इंद्राला धक्का बसतो, काय ग मुक्ता, म्हणजे तू याला शाळेत आणायला गेली होतीस, काय झालंय का? यावरती मुक्ता म्हणते, नाही मम्मी, याच्या स्कूलच्याच बाजूला माझं एक काम होतं ना म्हणून मी तिकडे गेले होते. जरा हे थोडंसं इंद्राला विचित्र वाटतं, म्हणजे काम तिकडे कुठे आलं, तिकडे कुठे इकडे गेली होती ही, असं म्हणत ती आता विचार करायला लागते. तोपर्यंत मग आता इंद्रा म्हणायला लागते, काय ग तिकडे कधीकडे काम आलं? यावरती मुक्ता म्हणते, मम्मी होतं माझं एक काम, आले मी फ्रेश होते. असं म्हटल्यावरती मुक्ता आता आई एकविरेकडे जाते आणि आता ती सांगते, खरंच तूच मला मार्ग दाखवलास, आज जे काही मी करायला चाललेली आहे ना त्यामुळे या सगळ्यामध्ये मी आता आदित्य आणि सई या दोघांनाही परत आणण्यामध्ये यशस्वी होणार आहे.
असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता आई एकविरेच्या इथे येते आणि छानपैकी आई एकविरेच्या इकडे येऊन दिवा लावते. दिवा लावल्यावरती ती सांगते, मी जे करायला चालले ते काम चुकीचं आहे हे मला माहिती आहे. चुकीच्या मार्गाने मी सावनीची सही घ्यायला चाललेली आहे, पण तिने जे काही केलं ना त्याचकडे माझ्याकडे तोडगा नाही आहे. मी हे रिव्हर्स अशा प्रकारेच आणू शकते आणि आई एकविरे मला माफ कर, पण माझ्या माझ्या मुलांसाठी हे सगळं करावं लागणार आहे, कारण माझी सई माऊ अशा प्रकारे मी तिच्या तावडीमध्ये देऊ शकत नाही. असं म्हणत मुक्ता आई एकविरेकडे माफी मागते. माफी मागत ती आता सई माऊचे पेपर हे करण्यासाठी चाललेली असते आणि त्याच वेळेला तिला कल्याणकरांचे शब्द आठवतात की सावनीची सही घ्यायची आहे आणि सावनीची सही घेण्यासाठी मुक्ता वेटर बनून तिच्या आता रूममध्ये शिरते. रूममध्ये शिरल्यावरती सावनी प्यायलेली असते आणि तिला असं वाटतं की चला मीच जिंकले. पण त्यावेळेला मुक्ता आता हॉस्पिटॅलिटीचं बिल आहे त्याच्यावरती सही करा मॅडम असं म्हणत चेकमेट खेळणाऱ्या सावनीला पार चेकमेट करून टाकते आणि सह्या घेते. सही झाल्यावरती मग आता ती चेकमेटचा डावसुद्धा खेळते आणि आता सावनी बघतच बसते. मुक्ताने त्या पेपरवरती सह्या घेतल्यात. ते पेपर कोर्टामध्ये सबमिट केल्यावरती सावनीने खोटे पेपर सादर केले आणि त्याचं हे कन्फेशन दोघीजणी सादर करण्यावरती आता कल्याणकर वकील मुक्ताची साथ देणार असतात.